आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोणीकंद पोलिसांनी हवेत गोळीबार करून दहशत निर्माण करणाऱ्या पाच आरोपींना जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 12 मार्च 2025 रोजी रात्रीच्या सुमारास इसम नामे अजित महादेव जाधव वय 26 वर्षे राहणार बकोरी तालुका हवेली जिल्हा पुणे व इसम नामे गणेश संजय चौधरी वय 29 वर्षे राहणार मुक्काम पोस्ट वाडेगाव भोर वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे या दोघांमध्ये झालेल्या वैयक्तिक वादाच्या कारणावरून वाडेबोल्हाई येथे झालेल्या भांडणाच्या वेळी हवेत गोळीबार झाल्याची घटना घडल्याने दिनांक 13 मार्च 2025 रोजी गणेश संजय चौधरी व त्याच्या इतर साथीदार मित्रांविरुद्ध लोणीकंद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांनी तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक गोडसे व पोलीस अंमलदार अजित फरांदे, कैलास साळुंखे, स्वप्नील जाधव, सागर जगताप, अमोल ढोणे, शुभम चिंके, मल्हारी सपुरे, सुधीर शिवले अशांच्या दोन टीम तयार केल्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व सर्व पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील आरोपींचा उरुळी कांचन यवत दौंड परिसरात शोध घेऊन सदर गुन्ह्यात आरोपी नामे गणेश संजय चौधरी वय 29 वर्षे राहणार मुक्काम पोस्ट वाडेगाव भोर वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे, ओंकार अंकुश लांडगे वय 25 वर्षे राहणार मुक्काम पोस्ट वाडेगाव तालुका हवेली जिल्हा पुणे, दत्तात्रय भरत गाडे वय 25 वर्षे मुक्काम पोस्ट चंदनवाडी बोरीभट तालुका दौंड जिल्हा पुणे, प्रताप अंकुश अडसूळ वय 22 वर्षे राहणार तळवाडी चौक हरिजीवन हॉस्पिटल मागे उरुळी कांचन तालुका हवेली जिल्हा पुणे, महेंद्र दत्तात्रय गाडे वय 23 वर्षे राहणार मुक्काम पोस्ट पुसेवस्ती साईनगर उरुळी कांचन तालुका हवेली जिल्हा पुणे यांना अटक करून त्यांची 7 दिवस पोलीस कस्टडीची रिमांड घेतली. सदर आरोपींकडून गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक चार चाकी, तीन दुचाकी वाहने, हवेत गोळीबार करण्यासाठी वापरलेले एक पिस्टल, एक जिवंत काडतूस असा एकूण 5,97,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे हे करीत आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीकंद पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस अंमलदार अजित फरांदे, कैलास साळुंखे, स्वप्नील जाधव, सागर जगताप, अमोल ढोणे, शुभम चिंके, मल्हारी सपुरे, सुधीर शिवले, गणेश दळवी यांनी केली आहे.